कशी नाटकी करते आमची कन्या बघा तुम्ही. डान्स करून दाखव ग. दाखव ना.
तुम्ही काय करता?
तुम्ही काय करताय?
काय करता तुम्ही?
बसलोय.
बसलाय.
हा.
जेवण केलं का?
मला बाहेर खुर्ची नुसती बसायला.
तुम्ही जेवण केलं का?
केलं की.
काय खाल्लं?
चपाती.
अजून काय खाल्लं?
मटण.
मटण कोणी केलत?
मी.
तू केलत?
हा.
छान छान केलत का?
हा.
तिखट खाल्लं का मिठाचं खाल्लं?
तिखट.
लय तिखट होतं?
हा.
बर, अजून काही खाल्लो?
तुम्ही आलाच नाही, तुम्ही घरी होता.
मी घरी होतो?
हा.
बर, अभ्यास केला का?
केलं की.
काय केला?
डोकरला, वास काढला.
अजून?
ई काढला.
ई काढला काय? तुम्ही जेवला नाही का पोट भरून?
जेवलो की, मटण खाल्लं तिखट. लय मोठी व्हायला लागली मी.
तू मोठी व्हायला लागली?
हा.
होय?
हा.
किती मोठी व्हायला लागली?
एवढी मोठी व्हायला लागली.
आणि स्कूलला जाते का मग?
जाते की.
तुमचं नाव काय आहे?
कन्या बाबू कलेसकर.
राहणार?
कळेगाव.
तालुका?
अनकड.
तालुका?
अनकड.
जिल्हा?
फेडाकड.
जिल्हा?
फेडाकड.
जिल्हा सांगा की, डिस्ट्रिक्ट? ए, तसं करून येड्यावानी.
तुम्ही जेवलं का?
मी पण जेवलो.
मी बाहेर बसायला खुर्ची.
नको खुर्ची.
बाहेर बसायला खुर्ची.
खुर्ची आणायची. बसा, बसा खाली. तुम्ही मांडी घालून बसला.
तुम्ही बी मांडी घालून बसला.
बसलो?
हा.
मी नाही बाबा बसलो. तिथंच बसा, छान छान दिसते. हा, बसा.
तुम्ही जेवलं का?
जेवलो. बसा. आ? आ? <laughs> काय?
काय खा ग?
काय खा ग? मी मटण खाल्लं.
अगं कंगन कंगन कंगन. तुम्ही भाजी खा गंगा.
हं, खाल्ली भाजी.
ते दिवसांनी पोट दुखन की चिकन खाल्ल्यावर.
चिकन पण खाल्ले की.
चिकन खाल्ल्यावर, भाजी खाल्ल्यावर पोट दुखन ना?
नाही दुखत.
दुखतंय की.
नाही दुखत.
पित्त होईल.
पित्त पण नाही होत.
मम्मी म्हणली.
नाही होत पित्त.
मम्मी!
तुम्ही काय करता?
बसलोय.
स्टडी केला का?
केलं की.
काय केलं?
E H.
H. Johnny Johnny येतो का म्हणाय तुम्हाला?
येतं की.
म्हणा की मग.
जॉन जॉन बाबा कृष्ण बाबा जॉन बाबा हा हा हा.
अयो, कोणती लँग्वेज, कोणती भाषा बोलला तुम्ही? इंग्रजी.
मी
ट्विंकल ट्विंकल म्हणून दाखवा की.
चिंकुंग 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 गुंग गुंग हा
अप पावडर. नीट म्हणून दाखवायचं असते, नीट म्हणून दाखवा.
चिंक.
जानेवारी, फेब्रुवारी.
जानेवारी, February, March, August, September, October, December.
आणि Sunday, Monday.
Sunday, Monday, Tuesday, Friday, Wednesday.
Saturday.
Saturday.
झालं का?
झालं.
फिनिश.
फिनिश.
फिनिश केलं. आणि 1 2 म्हणा.
1 2 3 4 5 6 7 9 10.
11.
11, 10, 13, 15, 9, 18, 19, 20, 21, 23, 27, 29,
21. 30.
30.
Okay okay okay, दोन दोन. असं डान्स करून दाखव की आम्हाला.
नाही येत मला.
येतोय.
मला खूप दुखतंय.
काय दुखतंय?
हे.
काय?
हे.
हे दुखतंय. असं उठून असं असं करून दाखवाय आम्हाला डान्स. आता बघा कशी डान्स करते. डुंबक डुंबक डुंबक, लक लक लक. दुखतंय काय? कशामुळे दुखतंय हो मॅडम? हं? कशामुळे दुखतंय तुमचं? नाही. ए बाबा, काय खेळताय तुम्ही तसं?
बाऊ.
भाऊ काऊ.
म्याव खेळतोय आम्ही.
म्याव खेळताय वे? डॉग कोणाचा आहे?
माझा की.
कोणता डॉग?
माझा आहे.
ते
सागर काका, सागर काका कुत्रा आहे आणि माझा कुत्रा आहे. केक माझा आहे.
होय.
हा.
कॅट तुझा आहे का?
हा.
मी आणलंय गेट.
हा?
मी आणलंय.
तरी बी माझं आहे.
तरी पण तुझंच आहे काय? त्याला दूध कोण ठेवतं?
मी.
मी ठेवले दूध. बरं बरं, तुम्ही ठेवले. आणि कॅट कधी मोठा व्हायचा मग?
झोपल्यावर.
होय, बर. अयो, मग कॅटला मी आता घेऊनच जातो, दुसऱ्याला देऊन टाकतो.
का?
तू लय त्याला मग हे करते, खेळू देत नाही. तू त्याच्यासोबत खेळणार?
मी जाणार आणि खेळणार.
होय. आणि मग डॉग मग देऊन टाकू का लोकाला?
ते बी नको, देऊन टाक.
का ग?
नका.
का तर?
लोकांना देऊन टाक.
होय.
हा.
बर, देऊन टाकतो आता. तू चिकन खाल्लं का पोट भरून?
खाल्लं की.
पोट भरलं का?
हो, आणि मी लिंबूच झाली आता.
अयो, लय मोठी झाली बघू. हा, तो डेअरी पंग पंग भरला का?
हा.
लोका मग पोट भरून जेवली लोका तू. आता सगळ्याला गुड नाईट म्हण.
Good night.
इकडे इकडे मोबाईलवरती. हा म्हण गुड.
Good night.
हां, good night, bye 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 कर.
बाय.
सोपाने बसवलं नसेल, दिलं बसवलं असेल. चाललंय का? चाललंय. पोरगी त्या ह्याला हात लावती, वरून चालू आहे बटन. इथं कुणीकडे बघते तर कुणी ए लाईट आहे.
चार्जिंग लावते.
आहे तो.